शुभ सकाळ सर्व ताईंना. आणि आज वार आहे मंगळवार आणि गरम बघू शकता तुम्ही. सकाळी मी आता आंघोळ करून आलेले आहे. आंघोळ करून आल्यावर सुद्धा अशा कशा धारा लागल्यात बघा, भयंकर असं गरम व्हायला लागले. चला आंघोळ वगैरे झाले, आता चहा करूया. आणि रात्री म्हटलं गुलाबजामुन करायचे, आपण डी मार्टमधनं पॅकेट आणलेले बघा, ते करायचे म्हटले पण ते झालेच नाही. आता किती दिवस झालं करायचं करायचं, आईस्क्रीम एक करायचं आहे. सकाळ सकाळी असं भस्म लावलं की छान वाटतं बघा. भस्मच नाही आता, एवढंच राहिलेलं आहे शिल्लक, कारण देवांना पण आपण लावण्यासाठी ते वापरतो, त्यामुळे थोडं शिल्लक राहिलेलं आहे. आणि आपल्याला आता सुट्टीला जायचं आहे आईकडे. सुट्टीला जाण्याच्या आधी आपल्याला सगळं ते गुलाबजामुन वगैरे काय काय ते सगळं बनवून मगच जायला लागणार, कारण की आपण गेलो तर आता एक 8-15 दिवस तर नाही येणार, त्यामुळे त्याच्या आधी ते सगळं उरकून घेतलेलं बरं. आत्ताच जाणार होते मी, पण श्रीचा निकाल श्रीच्या शाळेत सांगितलेला आहे की म्हणजे स्वतः विद्यार्थ्यांनीच निकाल न्यायला यायचं असं सांगितलेलं आहे. ह्याच्या आधी कसं चालत होतं पण आता नाही चालत, त्यामुळं मग म्हटलं निकाल घेऊन मगच जाऊया. आणि दुकानात पण थोडं काम आहे, ते सगळं काम उरकायचं आणि मग निवांत जायचं, म्हणजे पाठीमागचं आपल्याला काय टेन्शन नसतं. आणि आत्ता गेलं तरच, नाहीतर वर्षभर काय मग मिळत नाही. आणि पुढल्या वर्षी तर श्रीची 10वी असणार, त्यामुळे ते 10वीचा तास चालू होणार, मग तर काय आपल्याला जायला मिळतच नाही. चला चहा बनवूया, थोडासा चहा घेऊया, त्याशिवाय आपल्याला काही एनर्जी कामासाठी येणार नाही. चला शुभ सकाळ परत एकदा सर्वांना.
सकाळी उठले की भस्म हे कपाळाला कधीही लावावं, खूप चांगलं असतं. 3 बोटं म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश असं, ब्रह्मा विष्णू महेश यांचं प्रतीक आहे ते, त्यामुळे 3 बोटाने भस्म हे लावायचं असतं. आणि श्रीची आंघोळ वगैरे झालेले आहे, हे पण आलेले आहेत कामावरून. आणि त्याला चहा खारी खायची होती म्हणून चहा ठेवलेला आहे. तोपर्यंत इकडे भेंडी पण मी भाजून घेत आहे. भेंडीची भाजी, परत जो मोड आलेला मसुरा असतो बघा त्याची भाजी, भात काय रात्रीचा होता, आणि एक 4 भाकरी केल्या, रात्रीच्या 2 चपात्या होत्या. हे पहा, ही भेंडीची भाजी मी हिरवी मिरची घालून टोमॅटो घालून केलेली आहे, आलं लसूण घालून खूप छान होते ही भाजी. आणि भाकरी आणि भाजी एकच नंबर लागते.
मी एवढी भाजी पुरवणार नाही म्हणून काय केलं, ही मसुरा याने 10 रुपयाचा आणलेला होता, मोड आलेला, त्याची पण भाजी केली. ही मसुऱ्याची भाजी स्त्रीला खूप आवडते. रात्रीचं वांगं होतं ते पण थोडं गरम केलं. रात्रीचं काही पण शिल्लक राहिलेलं असून दे, भात असून दे किंवा भाजी असून दे, सकाळ सकाळी लगेच गरम करायचं म्हणजे खराब होत नाही. आणि गॅस कट्ट्यावर तुम्ही राडा बघू शकता कसा पडलेला आहे. आणि आता आपण बनवायचं आहे गुलाबजामुन.
1 किलो साखर आहे मी आणि हे एक पॅकेट आहे. एक पॅकेटला 900 ग्रॅम साखर सांगितल्या त्यांनी, तर यातली थोडी काढायची आपण 1 किलोमधून, एवढी काढते मी. साखर बुडेल इतकंच पाणी घालायचं, जास्त काही घालायचं नाही. आणि एक तारी वगैरे पाक करायचा नाही आपल्याला, असं थोडंसं चिकट झाला की पाक तयार. इकडं पाक करायला ठेवलेला आहे, आपण इकडं पीठ मळून घेऊया. पाक करत असताना आपण सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर काय करायचं, मंद गॅसवरच ही प्रोसेस करायची आहे, कारण की पाक आपला पुढे जाऊ शकतो. साखर विरघळेपर्यंत आपण काय करायचं आहे, मंद गॅसवर, मोठ्या गॅसवर हे ठेवायचं आहे, आच ठेवायची आहे आणि नंतर ना एकदम बारीक गॅस करायचा आहे, कारण पाक आपल्याला जास्त असा पुढे न्यायचा नाही आहे, कारण मग आपले गुलाबजामुन एकदम असे कडक होणार. गुलाबजामुनमध्ये मग पाकच मुरत नाही, त्यामुळे पाकाकडे पण व्यवस्थित लक्ष द्यायचं. चला आता आपण हे पीठ मळून घेऊया. ह्या ब्रँडचा मी पहिल्यांदाच गुलाबजामुनचं हे आणलेलं आहे, MTR ब्रँडचं आहे. दोन वेगवेगळी पॅकेट आणलेले आहेत, बघूया आता कुठलं चांगलं होतंय ते. दुधात मळणार आहे मी, त्यामुळे थोडंसं दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध घालायचं, एकदम असं हे करायचं नाही. आणि मळत असताना मात्र चांगलं मळायचं आहे, जेणेकरून गुलाबजामुन आपले अजिबात चिरणार नाहीत.
जेवढी पिठाची मळणी चांगली होईल तेवढं गुलाबजामुन आपलं खूप छान होतात. दूध वापरत असताना गारच दूध वापरायचं, तापवलेलं दूध अजिबात वापरायचं नाही. आणि जर तापवलेलं असलं तर ते तापवून गार केलेलं दूध असावं.
पीठ मळत असताना व्यवस्थित पीठ मळायचं आहे, जेणेकरून गुलाबजामुन आपलं चिरणार नाहीत, लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही व्यवस्थित मळला नाही तर अशा भेगा पडतात मग गुलाबजामुनला, आणि ते गुलाबजामुन म्हणजे फुटतात, मग चांगले होत नाहीत. मी इथं दूध वापरलेलं आहे, तुम्ही थोडं दूध किंवा थोडं पाणी असं वापरलं तरी पण चालेल, पण दुधात मळला की टेस्ट खूप चांगली येते. हे पहा किती छान आपलं पीठ मळून झालं आणि दूध एवढं लागलेलं आहे बघा. आणि लई पातळ करायचं नाही आणि लई घट्ट पण करायचं नाही, मध्यम ठेवायचं पीठ. खरं मळायचं एकदम व्यवस्थित. हे वाळतं लगेच पीठ, त्यामुळं गोळे पण लगेच करायचं, ठेवायचं नाही ते. लक्ष लगेच गोळे बनवायचे आपण.
एक तारी ते पाक करायचं नाही, हाताला थोडं चिकट चिकट झालं की पाक बंद करायचा. आपण पाक झालेला आहे आपला, बंद करूया आता. आता गोळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता. चला तर सगळे गोळे आपले तयार करून झालेले आहेत आणि आपण आता तळून घेऊया. तळत असताना तेल पण एकदम कडकडीत तापवायचं नाही, मध्यमच असं तेल तापवायचं आहे. आणि तेल तापले का नाही याच्या आधी आपण चेक करून घ्यायचं. थोडासा बारकासा गोळा टाकायचा तेलामध्ये, म्हणजे आपल्याला कळतं की तेल तापले की नाही. हे पहा मी टाकलेलं आहे, तर अजून तो वर येत नाही. नंतर मी दुसरा टाकल्यावर मग वर आलं, मग मी गुलाबजामुन त्यामध्ये सोडून घेतलेले आहेत. कारण एकदम जर कडकडीत तुम्ही तेलामध्ये टाकला तर पटकन करपले जाणार गुलाबजामुन आणि आतपर्यंत व्यवस्थित ते तळणार पण नाहीत. त्यासाठी मध्यम आचेवरच आपण गुलाबजामुन तळायचे आहेत. आणि तेलात टाकल्यावर बघू शकता तुम्ही किती फुलून आलेले आहेत, जवळजवळ डबल झालेले आहेत. त्यामुळे हा तर ब्रँड चांगला आहे गुलाबजामुनचा. कोणी पण आणून जर करणार असेल गुलाबजामुन, हे पॅकेट मी डीमार्टमधनं आणलेले, एकावर एक फ्री होते, पण मी वेगवेगळ्या ब्रँडचे 2 आणलेले आहेत. कारण की आपण इकडं पाकाचा गॅस आपण चालू केलेला आहे, कारण त्यातनं काढून आपण यामध्ये लगेच गुलाबजामुन टाकायचे आहेत. एकदम मंद गॅसवर मी पाक ठेवलेला. किती छान फुगल्यात बघा गुलाबजामुन, खूप छान. म्हणजे हे तर पॅकेट चांगलं आहे MTRचं. आता ते दुसरं आणलंय ते बघूया. एकदम सोनेरी कलर येईपर्यंत आपण तळायचं आहे आणि तळत असताना असं थोडं हलवायचं आहे त्यांना, म्हणजे काय होतं तर आतपर्यंत चांगले तळले जातात. मध्यम गॅसवरच तळायचं, एकदम गॅस मोठा असा ठेवायचा नाही. कलर कसा यायला लागलाय बघा आता, खूप छान असा सोनेरी कलर आला की आपण पाकामध्ये टाकायचे. आता सोनेरी कलर आलेला आहे आपला, आपण काढून पाकामध्ये टाकूया. जास्त पण असा सोनेरी येऊन द्यायचा नाही, गोल्डन ब्राऊन असा कलर आला की हे करायचं. पहिले पण आपण पाकात टाकून घेऊया.
जास्त होत नाहीत बघा या पॅकेटमध्ये गुलाबजामुन.
इकडे तिकडे गच्चे चिटकतील बघ ते.
पाकात टाकलेले हलवून घ्यायचे. थोडंसं झाकूया आपण त्याच, झाकून ठेवूया 5 मिनिटं.
गॅस बीस काय चालू नाही.
चालू आहे की गॅस
चालू चालू ठेवावं लागते गॅस.
मग पण आपले तळून झालेले आहेत.
तिकडं झाकूस पण हे बी तयार झालं. एक बी गुलाब
जास्त वेळ लागत नाही बघा या गुलाबजामुनला, पटकन तयार होतात. संपलं काय बरं त्यातलं?
आहे.
संपल्यात ना? आता गॅस बंद करायचा आहे आपला आणि झाकून ठेवू. 10 ते 15 मिनिटात गुलाबजामुन आपले चांगले मुरलेले आहेत. बघू शकता तुम्ही कसे फुगून टम्म झालेले आहेत आणि एकच नंबर. हे एकदम म्हणजे पाहुणे वगैरे अचानक आले तरीसुद्धा हे करण्यासाठी खूप चांगलं आहे बघा. अचानक पाहुणे आले की आपल्याला प्रश्न पडतो की आपण काय गोड बनवावं, तर हे स्वस्तात मस्त आणि झटकेपट ही रेसिपी खूप छान आहे. नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. 15 मिनिटात गुलाबजामुन आपले मुरलेले आहेत, खूप छान झालेले आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.